संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस याचं यंदा एकोणीसावं वर्ष असून जागतिक विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला रोख पंचवीस लाखाचं पारितोषिक या उत्सवात दिलं जाणार असून पहिले नऊ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच लाख तर इतर गोविंदा पथकाला देखील संबंधित रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात येणार आहे. महाराष्ट्राच्या लाडक्या भगिनींसाठी विशेष हंडी सन्मान हंडी बांधण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र फाटक यांनी माध्यमांशी बोलताना दिली. गोविंदांसह गोपिकाही या उत्सवात सहभागी होतात. अनेक पथकं अशी आहेत की ज्यात केवळ मुलीच आहेत. या मुली मुलांप्रमाणेच धाडस दाखवत थरांवर थर लावून हंडी फोडतात. त्यामुळे मुंबई ठाणे येथील महिलांच्या गोविंदा पथकाला विशेष मान देण्यात येणार असून त्यांच्यासाठीही विशेष पारितोषिक संकल्प प्रतिष्ठानतर्फे ठेवले गेलेत. या भव्य दिव्य दहीहंडी कार्यक्रमात एकूण तीन हंडींचा थरार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. एक हंडी ठाण्यातील पथकासाठी तर दुसरी दहीहंडी ही मुंबईतील पथकांसाठी असेल. तर संकल्पच्या दहीहंडी उत्सवाला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील नामवंत अभिनेते कलाकारांची रेलचेल पाहायला मिळेल. तसंच आमिर हडकर यांच्या माध्यमातून मनोरंजनाचे विविध भव्य दिव्य आविष्कार सादर करून गोविंदांचं मनोरंजन करण्यात येईल. तसंच गोविंदांना प्रोत्साहन देण्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मंत्री आणि राजकीय मान्यवर उपस्थित राहतील. गोविंदांच्या सुरक्षेची विशेष काळजी आयोजकांकडून घेण्यात आली असून त्यांना सेफ्टी किट, रोप, हेल्मेट इत्यादींसहित सुरक्षिततेकरता आणि वैद्यकीय उपचारांकरता उपयुक्त अशा उपाययोजना दिल्या जाणार असून गोविंदांसाठी भोजनाची विशेष सोय देखील करण्यात येणार आहे. गोपाळकाल्याच्या पूर्वसंध्येला मराठीतील सुप्रसिद्ध हास्यजत्रेची टीममधील कलाकार विशेष सेलिब्रिटी हंडी फोडून श्रीकृष्ण जन्म साजरा करणार आहेत.